हे पहा, त्यावेळेस हे जे समोरचं दिसतं भिंत, त्या भिंतीपासून इथपर्यंत हे सगळा खंदक होता. याच्यामध्ये पाणी असायचं त्यावेळेस, म्हणजे डायरेक्ट सैनिक जरी आला तर डायरेक्ट तो इकडं गडापर्यंत येऊ नये, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी साचलेलं असायचं. पण आता सगळं हे बुजून गेलं आहे. त्यावेळेस तिथे एक लाकडी पूल होता आणि लाकडी पूल डायरेक्ट इथपासून डायरेक्ट तिथं टाकला टाकला जायचा आणि संध्याकाळ व्हायच्या टायमाला तो उचलला जायचा. किंवा जर युद्ध चालू असेल किंवा युद्धाचा प्रसंग असेल त्यावेळेस दिवसा पण उचलला जायचा. आणि जर पाहाल तुम्ही तर हा किल्ल्याचे मेन हे दोन बुरुजामधून हा रस्ता आहे. लांबून शत्रूला दिसू नये. जर प्रत्येक तुम्ही बुरुज पाह पाहिलं तर प्रत्येक बुरुज एकसारखाच आहे, तिकडचा इकडचा. तर तो इथून डायरेक्टमध्ये जाणार. हे समोरचं पहा, समोर एक खोटं एक दरवाजा असल्यासारखा आहे. यालाच त्यांचा वेळ वाया जाईल. तोपर्यंत वरून जे शत्रू असतील, पहा, वरून जे शत्रू असतील इकडून हे जे दिसतं त्याच्यामधून हे तेल ओतीत असतील किंवा त्याच्यामधून ते दगड टाकत असतील, गोळ्या, हे हे पहा, यालाच ते टाईम वेस्ट करतील. जसंही ते इकडे येतील इथं, तर हा दरवाजा तुम्ही पहा, इकडून जर स्पीडनं काही लाकूड जर आणलं तर मारायचं असेल तर याच्यावर मारावं लागेल या पुढल्या भिंतीवर. पण हे बघा हे कसं बनवलं आहे, याच्यामध्ये जर तुम्ही गॅप पहा तर हा दहा ते पंधरा फुटाचा फक्त गॅप आहे. इथं जर कोणतं लाकूड आणलं तर लाकडाने याला मारच बसणार नाही. जसं स्पीडनं पाठीमागं येईल, स्पीडनं पुढे नेलं तर याला मारच बसणार नाही. त्याच्यामुळे हे असं बनवलेलं आहे. आणि तोपर्यंत हे जे वरचे सैनिक बसले असतील या प्रत्येक ह्याच्यातून छिद्रातून हे पहा, त्यातून ते गरम तेल ओतत असतील, पाणी टाकत असतील, दगड टाकत असतील वरून. एवढ्यातून शत्रू याच्यातून कसं वाचेल. आणि याच्यातून हे जरी हत्ती आला, हत्तीनं जरी याला मारायचं ठरवलं तर या खिळ्यामुळं हे जे खिळे आहे हे त्याच्या डोक्याला घुसत असतील. हे पहा, खालची जर बघितलं तुम्ही तर खाली तसं टोकदार नाही, पण वरी जर पाहाल तर वरी सगळ्यात टोकदार, कारण हत्तीची हाईटच असती इथून वरती, त्याच्यामुळे त्यांनी ते बनवलं पण कसं पहा. खाली जर पाहाल तर खालच्या दोन तीन याला तसं नाही, हे प्लेन आहेत. हे पहा, हे पूर्ण प्लेन आहे आणि याला जर पाहाल तर हे टोकदार आहे. आणि दररोजच्या त्यांच्या जाण्यासाठी येण्यासाठी हा बारका दरवाजा उघडला जाईल. यांचा मेन दरवाजा, इथं सैनिक राहत असतील किंवा काही. हे पहा, हे राहण्यासाठीच असेल त्यावेळेसचं. आणि इथून पलीकडं गडीवर जाण्यासाठी असेल. तर आपण हे डायरेक्ट मेन दरवाजातून मध्ये चाललो आहोत. मध्ये एक वेळेस जाऊन पाहू.
हे पण जरी पाहिलं तरी इकडून पहा, हे मेन दरवाजा, इथं पण त्यावेळेस दरवाजा असेल. आणि हे पण एक इथून पण डायरेक्ट शॉर्टकट आहे वाटतं मध्ये जाण्यासाठी. हे पहा, एक मिनिट आपण पलीकडे जाऊन पाहू. हे पहा किल्ल्याचा हा आतील भाग. हे पहा, हा शॉर्टकट होता. जरी दरवाजा उघडायचा नसेल तर इथून डायरेक्ट तुम्ही पलीकडं डायरेक्ट जाऊ शकत होता. इथं सध्या तर काहीच दिसेना गेले, म्हणजे जसं की फक्त इथं दगडच सध्या शिल्लक आहेत. तोप वगैरे जसं दुसऱ्या किल्ल्यामध्ये राहतं तसं इथं सध्या तर काहीच नाही. सध्या किल्ल्याचं बांधकाम चालू आहे, म्हणजे जे पडलं झडलेलं आहे ते सध्या चालू आहे. इथं बघा, इथं पण हे सैनिक राहत असतील किंवा यांच्या बैठकीचे स्थान असेल किंवा हे वगैरे काहीतरी असेल त्यावेळेसचं. सध्या तर किल्ल्यावरती गाईड नाही, गाईड जर असतं तर त्यांना आपल्याला व्यवस्थित सांगितलं असतं. ते पहा, किल्ला तसा खूप मोठा नाही, पण या एरियाच्या मानानं आपला जो परिसर आहे त्या परिसराच्या मानानं सध्या तसा बरा आहे. पहिलं यादवाच्या काळामध्ये जे देवगिरीचे यादव होते त्यांच्या काळामध्ये फक्त दगड रचूनच ह्याचं बांधकाम केलं होतं. पण पुढे आदिलशहाचा जो सरदार होता, सरदारानं याचं भक्कम बांधकाम केलं आणि निजामाला याची भीती वाटू लागली की या परिसरावर आता आदिलशहा कधीच पराजित होणार नाही. त्याच्यामुळे त्यानं पूर्ण ताकदीनं किल्ल्यावरती हल्ला केला. त्यावेळेस किल्ल्यामध्ये सरदार, त्या सरदाराचं मला काय नाव आठवत नाही, पण सरदार एकटाच होता. आणि ज्यावेळेस आदिलशहा सॉरी निजामानं हल्ला केला त्यावेळेस किल्ल्यामध्ये फक्त पंधरा हजारच फक्त सैनिक होतं. आणि सरदाराने एक पत्र पाठवलं आदिलशहाला की मला आणखी जास्त सैनिकाची गरज आहे किंवा शस्त्रसाठा पाहिजे. पण आपण त्या बुरुजावरती जाऊन येऊ वरी. ओ हे पावसामुळं भिंत ढासळली वाटतं. खूप जुनं बांधकाम आहे. पहिले हे देवगिरीचे यादव होते, त्यांच्या काळामध्ये फक्त साध्या द दगडाने ही भिंत बांधलेली होती. पण आदिलशहाच्या सरदाराने मग भक्कम बांधकाम केलं ह्याचं. पण अवघ्या एकाच वर्षामध्ये आदिलशहाने हे सॉरी निजामशहाने इथं आदिलशहाचे जास्त वर्चस्व वाढलं, म्हणून हा पहा हा बुरुज, इथून सैनिक बाहेरच्या दिशेला बघत असतील असे. हे पहा, त्यावेळी जो हा खंदक होता, हे जे छोटे छोटे तुम्हाला हे जे छिद्र दिसतात हे पहा, इथून सैनिक पहारा देत असतील किंवा तोफा इथं ठेवून असल्या इथून दागले जात असतील. हे पहा, हे तर तटबंदी, याच्यातून सैनिक बसून बाहेर पहारा देत असतील किंवा जर त्यांच्याकडे त्यावेळेस बंदूक असतील तर इथून ते पाहत असतील. हे बघा छिद्र छोटे छोटे, आणि इथून ते तोफा ठेवत असतील किंवा प्रत्येकाच्या ठिकाणी एक सैनिक थांबला तरी बाहेरचं संरक्षण होऊ शकतं. हे पहा सगळीकडे, ते पहा ते वरती बुरुज, तिथून पण सैनिक लक्ष ठेवत असतील सगळीकडे. हे पहा इथून खंदक आहे. सध्या तरी पडझड झाली सगळी इथं, पण बऱ्यापैकी शाबूत आहे किल्ला सध्या तरी, कारण निजाम जो होता तो जास्त लढाई करत नव्हता. हे पहा इथून पण, हे पण सध्याची कंडिशन चांगली आहे इथं. हे तुम्ही पाहिले पहा, हे ते पहा, मध्ये कबूतर पण दिसते, सॉरी मध्ये बदक पण आहेत. या पाण्याचा उपसा नाही, त्याच्यामुळे हे पूर्ण हिरवं दिसते पाणी. इथं भुयारी मार्ग असेल खाली जायचा, पण सध्या तर तो बुजलेला आहे पूर्णपणे. हे पण पहा, इथून पण हे इकडची बाजू, ते पहा धरणाचं पाण्याचा साठा, तिथून धरणाला पाणी, सॉरी किल्ल्याला तिथून पाण्याचा पुरवठा होत होता.